ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. चरण कमल ज्याचे अति सुकुमार अति सुकुमार. ध्वज वज्रांकुश ध्वज वज्रांकुश ब्रेदाचे तोडर. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमळ ज्याचे ब्रह्मयाचे स्थान ब्रह्मयाचे स्थान. हृदयी पदक शोभे हृदयी पदक शोभे श्री वत्सल छान. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मुख कमल पाहता सूर्याची आकोटी सूर्याची आकोटी. वेधले मानस वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. रत्नजडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान दैदिप्यमान. तेने तेजे कोंदले तेने तेजे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. पिवळा पीतांबर तो नेसुनी जगजेठी नेसुनी जगजेठी. गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी आला भक्तांच्यासाठी. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखियले रूप देखियले रूप. रूप पाहता झाले रूप पाहता झाले अवघे तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. गोपाल कृष्ण भगवान की जय.